असं वाटतं. संविधानाची शपथ घेऊन सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 342व्या कलमानुसार आमच्या आदिवासी कोळी जमातीला जे न्याय, हक्क आणि अधिकार दिलेले आहेत, ते जर समजा हे शासन आणि प्रशासनात बसलेले जे अधिकारी असतील, जे लोकप्रतिनिधी असतील, ते जर आम्हाला सुलभपणे हे आमचे दाखले, प्रमाणपत्र किंवा वैधता प्रमाणपत्र देत नसतील, कैलासवासी दाजीबा पर्वत पाटील समितीचा जो अहवाल आहे त्याच्या शिफारसी आम्हाला लागू करून देत नसतील आणि जर असाच आमच्या समाजाला वंचित ठेवण्याचं षडयंत्र हा आदिवासी विकास विभाग मंत्रालय आणि संबंधित खात्याचे मंत्री आणि ते आदिवासी आमदार असतील की जे शासन आणि प्रशासनावर दबाव टाकत असतील आणि आमच्या समाजाला उपेक्षित ठेवण्याचं काम करत असतील, तर येत्या 2024च्या निवडणुकीमध्ये माझा आदिवासी कोळी समाज महाराष्ट्रातला ज्या ज्या ठिकाणी जास्तीच्या संख्येने आहे त्या ठिकाणी आमचे उमेदवार उभे राहतील आणि ज्या ठिकाणी संख्या कमी असेल त्या ठिकाणी आम्ही या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये मतदान करणार असू. हे यावेळेला आझाद मैदानातून मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शपथ घेऊन सांगतोय की जेणेकरून लवकरात लवकर या शासन आणि प्रशासनाने आमचा प्रश्न सोडवावा, अन्यथा ते बघत असाल, महाराष्ट्रातल्या पूर्ण जिल्ह्यातला कोळी समाज हा प्रथमच जागृत झालेला आहे. आमच्या राज्यव्यापी महाआंदोलनाचे मुख्य समन्वयक आणि निमंत्रक ॲडव्होकेट शरदचंद्रजी जाधव साहेब जे पुण्याचे, आयोजक माननीय श्री सखारामदादा बिराडे संभाजीनगरचे, तसंच मुंबईचे आमचे गोरक्षनाथ दादा कोळी आणि सगळी टीम आपण बघत असाल, या सगळ्यांच्या सहकार्याने, मार्गदर्शनाने महाराष्ट्रातला कोळी हा लवकरच रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असं मी या ठिकाणी.